घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. भटक्या विमुक्त जातीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. परंतु कडेगाव प्रांताधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांनी तडसर तालुका कडेगाव येथे नंदीवाले वस्तीत घरोघरी स्वतः जाऊन जातीच्या दाखल्याचे वितरण केले. समाजानेही प्रांताधिकारी व तहसीलदार यांना घोड्यावर बसून वाजत गाजत स्वागत केले. कार्यालयीन गतिमानता अभियान दशसूत्री कार्यक्रमांतर्गत एक अनोखा व अभिनव असा उपक्रम कडेगाव महसूल विभागाने राबवलाय. तालुका व उपविभागीय स्तरावरील महसूलच्या या दोन मुख्य अधिकाऱ्यांनी चक्क लाभार्थ्यांच्या घरोघरी जाऊन भटक्या विमुक्त जातीचे जवळपास बेचाळीस दाखले वितरित केलेत. त्याचबरोबर अर्जदारांच्या अडचणी समजून घेत प्रशासनाच्या कामात आणखीन सुसूत्रता व गतिमानता आणण्याबाबत सर्वांना आश्वस्त केले. प्रांताधिकारी व तहसीलदार हे वस्तीवर येताच नंदीवाल्या समाजाने त्यांना घोड्यावर बसवून हलगी वाजवत वस्तीवर नेले. महिला व तरुण मुलांनी त्यांचं स्वागत केले. वस्तीवर अर्जदारांच्या घरी जाऊन त्यांना भटक्या विमुक्त जातीचे प्रमाणपत्र वितरित केले. त्यामुळे खऱ्या अर्थानं शासन आपल्या दारी ही संकल्पना या दोन संवेदनशील अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात उतरवले. अभिनव उपक्रम राबवण्यात आल्याने महसूल प्रशासनाचे कौतुक होते. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले म्हणालेत की, महसूल विभागाची एक वेगळी नाळ सामान्य जनतेशी जोडली गेले. कडेगाव महसूल विभागाच्या वतीने एका दिवसात दाखले देण्याचा उपक्रम यशस्वी करून दाखवलाय. यामुळे नागरिकांचा वेळ व पैसा वाचला. वेळेत प्रमाणपत्र मिळाल्याने मुलांना शैक्षणिक प्रवेश व इतर योजनांचा लाभ घेणं सोयीस्कर होत आहे. यावेळी बोलताना तहसीलदार अजित शेलार म्हणालेत की, महसूल विभाग हा प्रशासनाचा कणा मानला जातो. आपल्या कोणत्याही अडीअडचणी प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तहसील कार्यालयात कोणत्याही कामासाठी एजंटची गरज लागत नाही. आपली कामे स्वतः घेऊन या, त्याचा निपटारा करून घ्या. यावेळी जयंत पाटील, सरपंच संजना माळी, सोसायटी चेअरमन प्रवीण पवार, उपसरपंच सूरज पवार, माजी सरपंच हनुमंतराव पवार, तलाठी मिलिंद पाटील, गौरव कदम, छत्रपती शिवाजी महाराज मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, संदीप पवार, निलेश चव्हाण, सुभाष जाधव, हनुमंत पवार, निवास जाधव, शिवाजी पवार, संजय पवार, राहुल चव्हाण, मनोज यादव, अंकुश चव्हाण, विजय चव्हाण, सचिन चव्हाण आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.